नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहे कोल्हापूरचा सुप्रसिद्ध मटण सुक्क आणि तांबडा रस्सा. तर तुम्ही बघू शकता किती मसालेदार आणि झणझणीत असं मटण बनलं आहे. तर असं झणझणीत मटण आणि सोबत तांदळाची भाकरी आणि इंद्रायणीचा भात, तर सुटलं ना तुमच्या तोंडाला पाणी? तर चला आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी एक किलो मटण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे आणि त्यामध्ये दोन चमचे मीठ आणि सोबत एक चमचा हळद टाकून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक अर्धा तासासाठी आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. हे आता आपण ठेवून देऊया बाजूला आणि तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. तर इथे आपला रस्सा झणझणीत आणि चविष्ट होण्यासाठी आपल्याला एक छानसं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन ते तीन चमचे तीळ, दोन चमचे धने, दोन तमालपत्र, एक चमचा खसखस, एक चमचा जिरे, एक चमचा कच्ची बडीशेप, दोन ते तीन दालचिनी, चार पाच लवंगा, दोन हिरव्या वेलची आणि चार पाच मिऱ्या. त्याचप्रमाणे इथे आपण घेतलेले आहे तीन ते चार पातळ चिरलेले कांदे, एक वाटी खोबरे, चार ते पाच काश्मीरी मिरच्या, एक मोठा टोमॅटो आणि कोथिंबीर. तर इथे आपल्याला आता सर्व सुके मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर सगळं मी एकदमच असं टाकून घेते आणि चांगलं एक मिनिटभर भाजून घेते. तर बघा वास पण एकदम खमंग येतोय आणि इथे जास्त आपल्याला काही जाळायचं नाहीये, फक्त खरपूस भाजायचं आहे. हे झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. त्याचप्रमाणे आता आपल्याला हा पातळ चिरलेला कांदा पण भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये इथे थोडंसं मी एक दोन चमचे तेल टाकते आणि हा चांगला खरपूस गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आधीच मसाला आपण जर चांगला खमंग भाजून घेतला ना तर नंतर आपल्याला फोडणी करताना जास्त वेळ मसाला भाजायची गरज नाहीये, त्यावेळी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, म्हणून आत्ताच चांगलं भाजून घेऊया. इथे आपण पाच ते सहा काश्मीरी लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे रश्श्याला चांगला कलर पण येतो. तर इथे आपल्याला भाजून झालेलं आहे, हे मी काढून घेते. तर त्याचप्रमाणे आपल्याला इथे आता सुकं खोबरं सुद्धा परतून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला चांगलं खरपूस भाजायचं आहे.
तर आता हे सगळं जिन्नस भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे सगळं एकत्र करून ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर मी आता मिक्सरला लावून घेते. तर आता इथे चांगलं बारीक होण्यासाठी थोडं इथं पाणी टाकण्याची गरज आहे आपल्याला. तर आपण थोडं पाणी टाकून घेऊया, म्हणजे आपली एक स्मूथ पेस्ट तयार होईल. तर या ग्रेव्हीमुळेच आपलं सुकं मटण एकदम टेस्टी बनणार आहे. तर आता इथे मी सगळा मसाला काढून घेते. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर इथे आपल्याला लागणार आहे गरम पाणी. आज आपण मटण कुकरमध्ये शिजवणार आहोत. पातेल्यामध्ये सुद्धा मटणाला खूप छान चव येते, रश्श्याला मस्त चव येते, पण तसंच आज आपण मटण कुकरमध्ये सुद्धा झणझणीत बनवून दाखवणार आहे. तर हे बघा मॅरिनेट झालेलं मटण आहे. तर इथे मी कुकर कुकरमध्ये चार ते पाच चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये तमालपत्र टाकलेलं आहे आणि दोन बारीक चिरलेले कांदे टाकलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे आणि आपल्याला मॅरिनेट झालेलं मटण हे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर इथे बघा मस्त हलवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे याच्यावर, जेणेकरून मटणाला त्याच्या अंगचं पाणी सुटेल आणि जेवढं मटणातून पाणी सुटेल तेवढीच रश्श्याला छान चव येते. आता मी ते उघडून बघते. हे बघू शकता किती सुंदर वाफ येऊन त्याला पाणी सुटलेलं आहे. आणि आता आपल्याला परत एकदा हे हलवून घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदा मी मीठ आणि हळद मॅरिनेशनमध्ये टाकलेलंच आहे, तरी पण आपल्याला कमी वाटलं म्हणून मी इथे एक चमचा मीठ ॲड करते, तसंच अर्धा चमचा हळदसुद्धा ॲड करते. परत एकदा हे हलवून घेऊया आणि परत एकदा झाकण ठेवून या. तर इथे चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तीन ते चार चमचे लाल तिखट टाकायचं आहे. जर आपल्याला रस्सा झणझणीत हवा आहे त्याच्यामुळे मी जास्त तिखट वापरलेला आहे. तर इथे आपण Mutton masala टाकून घेतलेला आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याचप्रमाणे इथे मी संडे स्पेशल मसाला घेतलेला आहे. हा मसाला माझ्या एका मैत्रिणीने मला रेफर केला होता आणि खूप छान टेस्ट येते ह्याच्याने आणि कलरसुद्धा खूप मस्त येतो. तुम्हाला कुठे जर हा मसाला मिळाला तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तर इथे आता अंदाजे सात ते आठ मिनटं झाले मटण शिजते. तर ह्या स्टेजला आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकूया. तर आपल्या आवडीनुसार आपण वाटण जसा रस्सा पातळ किंवा आपल्याला कसा पाहिजे आहे तसं वाटण टाकूया. नंतर सुद्धा आपण ह्याच्यात ॲड करू शकतो. तर वाटण टाकून चांगलं हलवून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या मटणाला किती छान कलर आलाय. ग्रेव्ही पण मस्त तयार झालेली आहे. आता एक मिनिटभर आपल्याला या वाटणासोबत मटणाची वाफ काढून घ्यायची आहे. आता आपल्याला रश्श्यासाठी गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. आता मी याच्यामध्ये पाणी ओतून घेते आणि चांगलं मिक्स करून घेते. तर आता कुकरला आपल्याला तीन ते चार शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्यांमध्ये मटण एकदम चांगलं लुसलुशीत शिजतं. आणि झाकण उघडताच इथे खूप छान वास सुटलेला आहे. बघू शकता मटण पण चांगलं शिजलेलं आहे. इथे चेक करून बघायचं आहे आपल्याला. आणि आता ह्याचा रस्सा आपल्याला वेगळा करायचा आहे आणि मटण वेगळं करायचं आहे. एका पातेल्यात आपल्याला रस्सा काढायचा आहे. तर आता आपल्याला जर रस्सा ह्याच्यामध्ये वाढवायचा असेल तर अजून गरम पाणी आपण ॲड करू शकतो. इथे मी थोडंसं पाणी टाकून ॲड केलेलं आहे आणि ह्याला चांगली खळखळून उकळी काढायची आहे. जर आपल्याला असं वाटलं की रस्सा खूपच पातळ वाटतोय तर आपण त्याच्यातलं वाटण ह्याच्यात थोडंसं टाकू शकतो आपण. इथे मी अजून एक चमचा त्याच्यामध्ये वाटण टाकून घेतलेलं आहे आणि ह्याला उकळत ठेवायचं आहे पाच मिनटं. इथे आता एका बाजूला मंद आचेवर रस्सा आपला उकळत आहे, तोपर्यंत आपण इकडे दुसऱ्या बाजूला आपल्या सुक्का मटणाची तयारी फोडणीसाठी तयारी करून घेऊया. तर इथे मी तीन ते चार चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा थोडा गुलाबी झाला की त्याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया. आता थोडा अद्रक लसूणचा कच्चा वास निघून जाईपर्यंत हलवूया. आता मी याच्यामध्ये टाकते एक चमचाभर मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा संडे स्पेशल मसाला. आता हे सगळं टाकून आपण चांगलं हलवून घ्यायचं आहे.
आणि जे आपण वाटण केलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता वाटण चांगलं दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आता आपला रश्श्यामधला थोडासा रस्सा आपण ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही पण तयार होईल आणि त्या ग्रेव्हीला मटणाचा फ्लेवरसुद्धा येईल. तर इथे आपला उकळायला चालू झालेली आहे. आता ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आता इथे आपण Mutton masala टाकून घेऊयात. Mutton masala टाकून झाल्यावर आपण ह्याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. हे बघा, आपल्या ग्रेव्हीला आता किती छान तेल सुटलेलं आहे आणि कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मटण टाकून घेऊया. मटण टाकल्यानंतर चांगलं हलवायचं आहे. मटण तर पहिला शिजलेलंच आहे, फक्त त्याला मसाल्यासोबत मिक्स होण्यासाठी आपल्याला दोन तीन मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. तर बघा तुम्ही आता इथे मटण खूप छान असं तयार झालेलं आहे. एकदम कलर पण छान दिसतोय, झणझणीत दिसतंय. आणि मटण तर आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतच असतो, पण एकदा तुम्ही असं कोल्हापुरी पद्धतीने झणझणीत मटण नक्की घरी तयार करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता शेवटी आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आपलं झणझणीत मटण तयार आहे. आता त्याचप्रमाणे आपण रश्श्यामध्ये सुद्धा कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही ते बघू शकता, रस्सा एकदम असं जास्त घट्ट पण केलं नाहीये, एकदम पातळच ठेवलेला आहे, कारण आम्हाला पिण्यासाठी पातळ रस्साच आवडतो. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींसोबत शेअर करा. आणि इथे तुम्ही बघू शकता ही नळी ही माझ्या मुलाला खूप आवडते. त्यानंतर आधीच सांगून ठेवलेलं आहे की ही नळी मीच खाणार म्हणून. तर इथे आपण इथे गरमागरम तर्रीदार रस्सा, तांदळाची भाकरी आणि वाफाळता इंद्रायणी भातासोबत आपलं सुकं मटण सर्व केलेलं आहे.